साईज्योती मुळव्यात हॉस्पिटल मूळव्यात भगंदर फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ॲडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ ठिकाण धारणगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे जुनी पेन्शन योजना लागू व्हावी या मागणीसाठी शिक्षकांनी विविध आंदोलने पुकारली होते या आंदोलनाची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी देखील जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंबंधी पावले उचलण्यास सुरुवात केली मात्र ही योजना लागू करण्यासंबंधी मंत्रालय स्तरावरील सरकारी बाबू अडथळा निर्माण करत असल्याचा आरोप करत शिक्षकांनी आज नाशिकच्या एवल्यातील शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या संपर्क कार्यालयासमोर ठिया आंदोलन केले एक नोव्हेंबर दोन हजार नियुक्त मग त्यानंतर शंभर टक्के आमदार आलेल्या मराठी जवळपास पंचवीस हजार शिक्षक बंधू भगिनी आज जुनी पेन्शनपासून वंचित आहेत याला फक्त सरकार जबाबदार आहेत मग त्या ठिकाणी बी जे पी असेल सेना असेल काँग्रेस असेल राष्ट्र असेल पण आम्हाला बऱ्याच मुख्यमंत्र्यांनी सहकार्य केलं पण यांच्या मागे जे काम कर सचिव मंडळी आहेत ते याला काही काम करत नाही कारण आज मुख्यमंत्री साहेब आम्हाला सहकार्य करण्यासाठी तयार आहेत त्यांनी विधिमंडळामध्ये दोन वेळा सांगितलं आम्हाला की आम्ही तुम्हाला जुनी पेन्शन द्यायला ता, तयार आहोत पण तिथे सचिव मंडळी ही प्रत्येक वेळेस काही ना काही कारण सांगून यांना पेन्शनसाठी साठी मोठा खर्च येणार आहे पण तसे नसून हे सगळे सचिव लोकांना चुकीची माहिती देत असतात पण आता मुख्य साहेबांनी सांगितलं की का काही झालं तरी मी तुम्हाला मी जुनी पेन्शन देणार आणि तुम्हाला शपथपत्र लिहून देणार जर सु, सु, आता अठरा जुलै कोर्टात सुप्रीम कोर्ट तारीख होती तरी पण त्या तारखेस आम्हाला पत्र त्या लिहून दिलं नाही आता पुढची सरकारने तारीख मागितली आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत पण आम्हाला थोडा वेळ द्या किती वेळ द्यायचा आज सहा महि झाले आम्ही कोर्टामधून तारीख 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 आम्हाला मिळते पण आता शेवटची सरकारने शेवटची तारीख दिली सुप्रीम कोर्टाने सात जुलै सात ऑगस्ट तर आमचं एकच म्हणणं आहे जस मुख्यमंत्री साहेब शिक्षा आमदारकीच्या वेळेस नाशिक नगर जळगावमध्ये आले त्याच्याने आम्हाला सांगितलं तुम्ही आमचा आमदार निवडून द्या आम्ही तुम्हाला जुनी पेन्शन देऊ आज एवढं उंच आम्ही ते त्यांचा आमदार निवडून दिला तरी आम्हाला जुनी पेन्शन मिळत नाही आहे त्यासाठी आज आम्ही सर्व शिक्षक बांधव सहकुटुंबासह इथे आलेलो आहोत आज जो पंत आम्हाला सगळं पंतप्रधान सादर करत नाहीत तो पंत आम्ही इथून हलणार नाही आमची जुनी पेन्शन शिक्षक संघटना यांनी दुसरं एक आंदोलन शेगावच्या शेगावच्या ठेवलेलं आहे ते पण सगळ्या सगळ्या सहकुटुंबासह बसलेले आहोत जो पर्यंत आम्हाला पेन्शन मिळणार नाही तो पर्यंत आम्ही तिथून कुणी हलणार नाही